पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी पुलाखाली बेकायदा वाहने उभी राहू नये तसेच नागरिकांना चालणे, व्यायामासाठी जागा उपलब्ध व्हावी यासाठी सुमारे सात वर्षापूर्वी ठाणे महानगरपालिकेने नितीन कंपनी ते कॅडबरी जंक्शनपर्यंत उद्यान उभारले आहे. या उद्यानामुळे परिसरातील ज्येष्ठ नागरिक, क्रीडापटू येथे खेळण्यासाठी येत असतात, टेहळण्यासाठी येत असतात. या उद्यानामुळे परिसरातील ज्येष्ठ नागरिक, क्रीडापटू येथे येत असतात. परंतु महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे आता हे उद्यान डम्पिंगचा भाग झाल्याचं चित्र आहे. मार्गरोधक, बंद पडलेली सिग्नल यंत्रणा, कारवाई केलेले फलक अशा विविध वस्तू येथे साठवल्या जात आहेत. भंगार वाहनं, महापालिकेची वाहनं देखील येथेच उभी असतात. त्यामुळे एकेकाळी हिरवाईने नटलेला हा परिसर आता कचराभूमी ठरू लागल्याचं दिसू लागतं. त्यामुळे एकेकाळी हिरवाईने नटलेला हा परिसर आता कचराभूमी ठरू लागल्याचं चित्र आहे. पूर्व द्रुतगती महामार्गावरील नितीन कंपनी ते कॅडबरी कंपनी उडान उड्डाणपुलाखाली पूर्वी अनधिकृतरित्या शेकडो दुचाकी, कार, अवजड वाहनं उभी करण्यात येत होती. तसेच या वाहनांच्या मागे गर्दुल्ले दारू किंवा अंमली पदार्थाची नशा करत होते. त्यामुळे परिसराची रया निघून गेली होती. तसेच महिला सुरक्षेचा प्रश्न देखील ऐरणीवर आला होता. हा प्रकार रोखण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने दोन हजार सतरामध्ये पी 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 तत्वावरती या भागाचा विकास करण्यास सुरुवात केली होती. महापालिकेने या पुलाखाली सायकल ट्रॅक, चालण्यासाठी जॉगिंग ट्रॅक, लहान मुलांसाठी खेळण्याचे साहित्य, दोन्ही बाजूंनी रोपांची हिरवळ अशा सुविधा निर्माण केल्या होत्या. त्यामुळे या परिसराचा अक्षरशः कायापालट झाला झाला होता. पाचपाखाडी, नितीन कंपनी, कॅडबरी, खोपट भागामध्ये वास्तव्य करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी विरंगुळ्यासाठी हक्काची जागा उपलब्ध झाली होती. येथे जवळपास कुठेतरी उद्यान अथवा मोठी बाग नव्हती. त्यामुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जाते होते. परंतु महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे या उद्यानाची अत्यंत दुरावस्था झाली आहे.